हत्येच्या आरोपाखाली चार जण जेलमध्ये बंद. अठरा महिन्यांनी मृत महिला परतली अन् काय झालं पुढे नक्की बघा. या मृत महिलेचे कुटुंबाने अंत्यसंस्कार केले. या महिलेच्या मृत्यू प्रकरणी चार जणांवर कथित हत्येचा आरोप होऊन त्यांना अटक करण्यात आली होती. झाबुआ, मध्य प्रदेशात अजब गजब प्रकरण समोर आलं आहे. या ठिकाणी एका महिला जिचा दीड वर्षापूर्वी मृत्यू झाल्याचं मानलं होतं, अचानक ती परत आली आहे. ही महिला परत आल्याने तिचं कुटुंब, शेजारी आणि पोलीसही हैराण झालेत. या कुटुंबाने तिच्यावर अंत्यसंस्कारही केले होते. विशेष म्हणजे या महिलेची कथित हत्येप्रकरणी चार जण जेलमध्ये बंद आहेत. ही महिला मंदसौरच्या नवली गावात राहत होती. ती पुन्हा आली यावर अद्यापही कुणाचा विश्वास बसत नाही. महिला परतल्यानंतर तिच्या वडिलांनी तातडीने पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये गाठत त्यांना ही बाब कळवली. या घटनेबाबत सागर पोलीस स्टेशन अधिकारी तरुणा भारद्वाज म्हणाले की, ही महिला मंदसौरहून शाहरुख नावाच्या एका व्यक्तीसोबत निघून गेली होती. दोन दिवसानंतर कोटा इथं तिला आणखी एका व्यक्तीकडे सोपवले गेले. तेव्हापासून ती कोटा येथे राहत होती. परंतु दीड वर्षांनी ती त्या माणसाच्या तावडीतून पळून घरी परतण्यास यशस्वी ठरली आहे. या महिलेने तिची ओळख पटवण्यासाठी आधार कार्ड, मतदान कार्डसारखे अनेक कागदपत्रे दाखवली. हे प्रकरण आम्ही झाबुआच्या धांदला पोलीस स्टेशनला सोपवले आहे, ज्यांनी या महिलेच्या हत्येचा तपास केला होता, असं त्यांनी सांगितले. या महिलेला दोन मुले असून दीड वर्षांनी ती मुलांना भेटली. महिला परत जिवंत असल्याने कुटुंबाला आनंद झाला आहे. ती धांदला पोलीस स्टेशनलाही गेली. तिचे वडील रमेश यांनी दोन हजार तेवीस साली एका भयंकर अपघातात मृत झालेल्या महिलेची ओळख त्यांची मुलगी असल्यास केले होते. या मृतदेहावर तिच्या नावाचा टॅटू होता आणि दंडावर काळा डागही होता. त्यामुळे ही माझीच मुलगी आहे, असं वडिलांनी पोलिसांना सांगितले होते. या मृत महिलेचे कुटुंबाने अंत्यसंस्कार केले. या महिलेच्या मृत्यूप्रकरणी चार जणांवर कथित हत्येचा आरोप होऊन त्यांना अटक करण्यात आली होती. त्यात इम्रान, शाहरुख, सोनू आणि एजाज यांचा समावेश असून गेली दीड वर्ष हे जेलमध्ये आहेत. पोलिसांनी महिलेचा मृतदेह कुटुंबाला सोपवला. त्यानंतर कुटुंबाने तिच्यावर विधी परंपरेनुसार अंत्यसंस्कार केले. आता ती महिला परत आल्याने पोलीस आणि कुटुंब दोन्ही हैराण झाले. पोलीस आता या प्रकरणाची पुन्हा चौकशी करत असून महिला तस्करीचं हे नेटवर्क आहे का, याचा शोध घेतला जात आहे.